श्री थोरात सर, उपमुख्याध्यापक आदरणीय श्री उगले सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री रायते सर, सर्व गुरुजन वर्ग व विद्यार्थी मित्रांनो, उद्या म्हणजेच 19 फेब्रुवारी रोजी शिवजन्म उत्सव सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर उत्साहाने साजरा होत असतो. आपण आज आपल्या विद्यालयात या कार्यक्रमाच्या धर्तीवर आधारित शिवरायांच्या कार्याची थोरवी वर्णन करणारे अनेक पोवाडे तसेच काही गीते आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. तेव्हा सुरुवातीला मी सर्व मान्यवरांचे स्वागत करते व कार्यक्रमाला सुरुवात करते.
माझिया रक्तात काही शिवाचा अंश आहे, तानाजी बाजी यसाजीचा तोच माझा वंश आहे. घेतले हे वेड आम्ही बदलण्या दाही दिशा, घेतले हे वेड आम्ही बदलण्या दाही दिशा, पेटलेल्या काळजावर शाहिरीचा दंश आहे. माझिया रक्तात काही शूर शिवाचा अंश आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे संरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावन स्मृतींना अभिवादन करते. ज्या मावळ्यांनी, ज्या देशभक्तांनी, ज्या राष्ट्रवीरांनी या मातीसाठी आपलं रक्त सांडलं त्या सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा आणि त्या आदिमाया आदिशक्तीला आवाहन करते. हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, हे उदंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मरक्षिके तुळजाभवानी ये. महाराष्ट्राच्या गंगांनो या, कृष्णा गोदा पवनांनो या, दुधसागरा फेसाळत ये, राजापूरच्या ये गंगे ये. सहस्रशीर्षा सह्याद्री ये, सात कड्यांच्या सात पुड्या ये, किल्ल्यांच्या तटकोटांनो या, प्रचंड अवघड बुर्जांनो या, जलदुर्गांनो दर्या सहया, तुफान गरजत लाटांनो या, सप्तसागरांनो देव देवतांनो संत सज्जनांनो, 96 कुळीच्या कुलवतांनो अवघे अवघे या. आजच्या या शिवजन्मदिनी शिवाजी महाराजांचे चरित्र आम्ही नतमस्तक होऊन गातो. अवघे अवघे या. शिवाजी महाराज की. इथल्या मातीचं ढेकूळ पाण्यात टाका, जो तवंग उमटेल तो इतिहासाच. वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही. वेडी माणसंच इतिहास निर्माण करतात आणि मग त्या इतिहासाचं गोड कौतुक गाण्यासाठी आपाप झंकार उठतात. शाहिराची डफ तुंतुनी आणि थरार उठते, महाकवीची नवोन्मेष शालिनी लेखणी, शिवरायांचे चरित्र विलक्षण. 300 वर्ष, 300 वर्ष महाराष्ट्र पारतंत्र्याच्या अंधकारात चाचपडत होता. महाराष्ट्राची भूमी घोड्याच्या टापाखाली वेदनांनी कणत होती, गाराणं गात होती. सह्याद्रीच्या कडाकपाऱ्या, सिंधू सागराच्या लाटा आणि संत सज्जनांचे टाळ मृदुंग नियतीच्या गाभाऱ्यातील एका दृश्य शक्तीला आव्हान करीत होते. असा हा शिवजन्मापूर्वीचा काळ होता. ऐकूया या पोवाड्यातून.
श्री गजानना, श्री गजानना, श्री गजानना, आरंभी करू वंदना, आरंभी करू वंदना.
शिवसुत गौरी नंदना, गौरी नंदना जी, जी जी, गौरी नंदना जी, जी जी, गौरी नंदना जी, जी जी. जाधवांची वस्त्रधारी राजसुत खेळला, राजसुत खेळला, पंचमीच्या मोठ्या सणाला आमंत्रण डोकाय सागराला, हाती धरून पाय शहाजीला, हाती धरून पाय शहाजीला, मालोजी भोसला आलेला, भोसला आलेला जी जी जी, भोसला आलेला जी जी जी, भोसला आलेला जी जी जी.
लखोजीराव जाधवांनी रंगपंचमीच्या सणाला इष्टमित्र, सरदार, नातेवाईक या सर्वांना पान सुपारीसाठी बोलवलं आहे. ही पद्धत आजही त्यांच्या सर्वात पाहायला मिळते. लाल महालामध्ये गुलाल उधळण्याकरिता ही सर्व मंडळी बसलेली आहे. इथे पराक्रमी भोसले घराण्यातील मालोजीराव त्यांच्या लहानशा मुलाला शहाजीला घेऊन आलेले आहे. त्याला बघून जाधवरावांना आनंद झाला.
समोर पाहता बाळ शहाजीला, समोर पाहता बाळ शहाजीला, समाधान झालं जाधवाला, समाधान झालं जाधवाला, मांडीवर घेतलं शहाजीला, घेतलं शहाजीला जी जी जी, घेतलं शहाजीला जी जी जी, घेतलं शहाजीला जी जी जी. तेवढ्यात काय घडलं, तेवढ्यात काय घडलं? जाधवरावांची मुलगी वाड्यात खेळत होती. तिचं नाव आहे जिजाऊ. त्या छोट्याशा मुलीनं पाहिलं आपल्या वडिलांच्या मांडीवर कोणीतरी बसलंय. ती पळतच गेली, ती पळतच गेली आणि वडिलांच्या डाव्या मांडीवर जाऊन बसली. उजव्या मांडीवर बसलेल्याला चिमटा घेतला आणि म्हणाली, उठ. बसणारा बी काय नेबरण नव्हता, त्यानं बी खुणवलं,
नाव काय?
नाही सहन झालं जिजाला, नाही सहन झालं जिजाला, मांडीवर शहाजी बसलेला, मांडीवर शहाजी बसलेला, चिमटा घेतली शहाजीला, घेतली शहाजीला जी जी जी, घेतली शहाजीला जी जी जी, घेतली शहाजीला जी जी जी.
अहो अहो, नुसते चिमटे घेऊनच थांबली नाही, तर हातात गुलाल घेऊन एकमेकांच्या तोंडाला लावला आणि पाहू लागले. तेवढ्यात जाधवरावांचं लक्ष गेलं. अरे, भांडू लागा, अरे भांडू लागा. काय मंडळी, जोडा शोभून दिसतोय. तेवढ्यात भोसले उठले व म्हणाले, मंडळी ऐकलं का? जाधवरावांनी आपली कन्या आमच्या मुलाला देऊ केली.
अशा आनंदाच्या समयाला, अशा आनंदाच्या समयाला, कन्यादान मुलगी लग्नाला, मुलगी लग्नाला जी जी जी, मुलगी लग्नाला जी जी जी, मुलगी लग्नाला जी जी जी.
अशा प्रकारे जिजाबाई व शहाजीराजे यांचा विवाह झाला. त्यांच्या संसाराला सुरुवात झाली. म्हणता म्हणता बराच काळ गेला. त्यानंतर जिजाबाईला डोहाळे लागले. डोहाळ्याच्या चर्चा सुरू झाल्या. शहाजीराजे आले व आपल्या पत्नीला म्हणाले, राणीसाहेबा, राणीसाहेबा, काही हवंय आपल्याला? राणीसाहेबा म्हणाल्या, हो हवंय. आम्ही जे मागू ते द्याल? आमची इच्छा पूर्ण कराल? राजे म्हणाले, देऊ की. जिजाबाईंनी शहाजीराजांकडे त्यांचा पोशाख मागितला. पोशाख धारण केला, कमरेला शेला बांधला, जिरेट टोप चढवला, म्यानबंद असलेली तलवार हातात घेतली आणि एका हातात दांडपट्टा घेतला. खबरदार! आता यापुढे कोणाच्याही नकाम्यांचा मी या देशात चालू देणार नाही. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठीच आम्ही येत आहोत. गर गर फिरवी पट्ट्याला, गर गर फिरवी पट्ट्याला, चर चर बन मुठीला, चर चर बन मुठीला, डोहाळे लागे जिजाऊला, लागे जिजाऊला जी जी, लागे जिजाऊला जी जी, लागे जिजाऊला जी जी.
जिजाबाई, जिजाबाई या कोण होत्या? यांचं दर्शन शहाजीराजांना घडलं. साक्षात साक्षात चंद्रभागासमोर ही एक वाटलं. तिच्याच पोटी
आठवण झाली राजाला, आठवण झाली राजाला, दृष्टांत होता मिळाला, होता मिळाला जी जी जी, होता मिळाला जी जी जी, होता मिळाला जी जी जी. अशा प्रकारे जिजाबाईचे 9 महिने 9 दिवस भरले. अखेर अखेर तो दिवस उजाडला. राजमहालातून एक बाई पळत आली.
ऐका हो ऐका.
काय झालं, काय झालं, काय झालं?
जिजाऊ शहाजीला पुत्र झाला. शिवनेरीवर वाघ जन्माला आला, जुन्नरचा सिंह जन्मला.
जिजाऊ शहाजीला पुत्र झाला, शिवनेरीवर वाघ जन्माला, जुन्नरचा सिंह जन्माला. तो दिवस होता फाल्गुन वद्य तृतीय शके 1551, म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630. जिकडे तिकडे, जिकडे तिकडे सगळे चौघडे वाजू लागले, हत्तीवरून साखर वाटू लागले, सगळीकडे आनंद आनंद झाला. शिवनेरीवर शिवाई देवीच्या साक्षीने बाळ जन्माला, म्हणून बाळाचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला जिजामातेला, शिवाजी ठेवले नावाला, ठेवले नावाला जी जी, ठेवले नावाला जी जी, ठेवले नावाला जी जी, ठेवले नावाला जी जी जी.